निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीवर पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा विश्वास भक्तांना देणारा श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन 10 एप्रिल रोजी स्वामी समर्थ यांचा प्रगट दिन आहे. तर उद्यापासून म्हणजे गुरुवारपासून आपल्याला 21 मार्च पासून 10 एप्रिल पर्यंत गुरुचरित्राचा एक अध्यायाची सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ मिळू शकेल. तो अध्याय जरी वाचायला तुम्हाला नाही जमला तर एक श्लोक मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याने आपले काही दुःख संकटे अडचणी असतील, काही आर्थिक प्रॉब्लेम असतील ते दूर होतील. तर तो अध्याय कुठला आहे, त्याची सेवा कशी करायची आहे आणि ती सेवा करत असताना कुठले नियम पाळायचे, कुठले नियम पाळायचे नाही, तो श्लोक कोणता आहे, जर आपल्याला ही सेवा करायला जमली नाही तर श्लोक कोणता म्हणायचा आहे, या सर्वांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ हे दत्त महाराज यांचे तिसरे अवतार मानले जातात. स्वामी समर्थ महाराज हे भक्तांना त्यांनी ज्या रूपामध्ये पाहिलं त्यांनी त्या रूपामध्ये भक्तांना दर्शन दिलं. त्यांनी त्यांना विठू माऊलीच्या रूपामध्ये दर्शन दिलं, भगवान विष्णूंच्या रूपामध्ये दर्शन दिलं, त्यासोबत आई भगवतीच्या रूपामध्ये देखील स्वामी समर्थ यांनी भक्तांना दर्शन दिलं. ज्या भक्तांनी त्यांच्याकडे ज्या दृष्टीने पाहिलं त्यांनी त्या रूपामध्ये त्यांना दर्शन दिलं. भक्तांनी स्वामी महाराज यांच्याकडे जी इच्छा व्यक्त केली ती इच्छा स्वामी महाराज यांनी पूर्ण केली. अशा आपल्या या स्वामी महाराजांचा प्रगट दिन 10 एप्रिल रोजी आहे. त्यामुळे आपल्याला एक सेवा करायची आहे आणि या काळामध्ये केलेली सेवा ही विशेष फलदायक असते. आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतात त्या पूर्ण होतात. मी स्वामींवरती विश्वास ठेवून ही सेवा नक्की करा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी नक्की पूर्ण करतील. काळामध्ये तुम्ही जर का स्वामी महाराजांची सेवा केली तर ती विशेष फलदायी असते आणि तुमच्या कसल्याही इच्छा असो ते स्वामी महाराज पूर्ण करतात. कारण की स्वामी महाराज आपल्या भक्तांना कधीही एकटं सोडत नाही. या काळामध्ये अनेक जण गुरुचरित्राचं पारायण करतात, परंतु गुरुचरित्राचं पारायण करायला खूप नियम आहेत आणि आपली किती जरी इच्छा असली तरी आपण ते नियम बघून गुरुचरित्राचं पारायण करणं टाळतो. अनेक कामं असतात, ऑफिसला जायचं असते, घरामध्ये लहान मूल असते, खूप गोष्टी असतात, त्यामुळे आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. परंतु गुरुचरित्राचं पारायण करायची आपली इच्छा आहे आणि आपल्याकडून ते होत नाही तर आपल्या मनामध्ये खूप वाईट वाटत असते की आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे ज्यामुळे तुमचं ती इच्छा पूर्ण होईल. तर आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे आणि ज्यांना हा अध्याय देखील वाचायला जमला नाही तर त्यांच्यासाठी मी एक श्लोक सांगणार आहे. तर हा श्लोक अगदी 5 मिनिटात तुमचा पूर्ण होणार आहे. तर गुरुचरित्रातील हा अध्याय वाचल्याने किंवा हा श्लोक म्हटल्याने तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ मिळणार आहे. आणि तुम्ही जर का गुरुचरित्रातील हा अध्याय वाचू शकत नसाल तर मी तुम्हाला एक श्लोक सांगणार आहे. तो श्लोक अगदी 5 मिनिटात वाचून पूर्ण होतो. तर गुरुचरित्राचं पारायण केल्याने किंवा हा श्लोक म्हटल्याने आपल्या खरंच आपल्यावरती संकट येणार नाहीत का? खरंच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत का? तर याचं उत्तर आहे हो. आपल्याला कधी कधी असं वाटतं की खूप पारायण केले, मी खूप सेवा केली, मी खूप कष्ट घेतोय, पण तरी सुद्धा माझी इच्छा पूर्ण होत नाही. परंतु तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या सर्व इच्छा नक्की पूर्ण करतील. आपल्याला कधी आयुष्यामध्ये खूप चांगली गोष्ट मिळणार असते, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीसाठी वेळ लागतो आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे चांगलं हवं तेच स्वामी माऊली आपल्याला देत असतात. म्हणजे जे छोटं मूल असते ते छोटं मूल आईने त्याला वरती हवेमध्ये फेकलं तरी सुद्धा ते निश्चिंत असते, कारण की त्याला माहिती आहे की आपली आई आपल्याला झेलणार आहे. तसंच आपण पारायण करतो किंवा कुठलीही सेवा करतो तर संपूर्ण आपण आपल्या भगवंताला शरण जावं, त्यांच्या चरणाशी लीन व्हावं, कारण की आपल्याला विश्वास हवा, स्वामींवरती विश्वास हवा, आपल्या देवांवरती विश्वास हवा की आपली ही इच्छा पूर्ण होणारच, तेव्हाच ह्या सर्व गोष्टी घडतील. अतिशय श्रद्धेने आणि निष्ठेने आपण ही सेवा करायला हवी आणि आपला सर्व विश्वास हा स्वामींवरती हवा. तर आपल्याला गुरुचरित्रातील 9वा अध्याय पठण करायचा आहे. तर हा अध्याय तुम्ही रोज पठण करा. 21 मार्च पासून 10 एप्रिल पर्यंत रोज तुम्ही हा अध्याय पठण करायचा आहे. तर हा अध्याय तुम्ही कधीही पठण करू शकता. सकाळ ते संध्याकाळपर्यंत तुम्ही तुमच्याच्याने शक्य होईल, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही तो अध्याय नक्की पठण करा. फक्त दुपारी 12 ते 12:30 हा काळ सोडायचा आहे, कारण की हा काळ श्री दत्त गुरु महाराज यांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या काळात तुम्ही हा अध्याय पठण करायचा नाही. आणि हा अध्याय पठण तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केला तरी सुद्धा चालतो. आणि हा अध्याय पठण करताना कुठलेही नियम पाळायची गरज नाही. म्हणजे गुरुचरित्राचे जसे आपण जेवणाचे देखील नियम पाळतो तसे तुम्ही नियम हा अध्याय पठण करताना नाही पाळले तरी सुद्धा चालतात. फक्त तुम्ही मांसाहार करायचा नाही, म्हणजे कुठल्याही सेवेमध्ये मांसाहार चालत नाही, त्यामुळे तुम्ही मांसाहार हा करायचा नाही. तसा तर कुणीच करू नये, पण तरी जर तुम्ही करत असाल तर या काळामध्ये तो वर्ज्य करायचा आहे. आणि त्यासोबतच जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर हा अध्याय तुम्ही पठण करायचा नाही. तुम्हाला सूतक असेल तर हा अध्याय तुम्ही पठण करायचा नाही. हा अध्याय तुम्ही तेव्हा श्रवण करू शकता. आणि ज्यांच्याच्याने हा अध्याय पठण करणे शक्य होणार नाही त्यांनी हा अध्याय श्रवण केला तरी सुद्धा चालतो, कारण की आपल्याच्याने सेवा कधी कधी आपली इच्छा असते पण तरी सुद्धा आपल्या कामामुळे आपण तेवढा वेळ देऊ शकत नाही. त्यावेळेस तुम्ही तुमच्या मोबाईलवरती हा अध्याय तुम्ही श्रवण करू शकता. आणि त्यासोबतच तुम्ही सकारात्मक होऊन या सर्व गोष्टी करायच्या आहे. आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला काही मिळवायचं असेल, काही गोष्टी पाहिजे असेल, आपली इच्छापूर्ती व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी हवी आणि पॉझिटिव्हिटी असणे हे खूप गरजेचं आहे. आणि पॉझिटिव्ह होऊनच ह्या सर्व गोष्टी, ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत, तेव्हाच आपल्याला आपल्या इष्टफळाची प्राप्ती होते. हा अध्याय तुम्ही ऑफिसमध्ये जाताना, बसमध्ये जाताना, प्रवास करताना देखील वाचू शकता, श्रवण करू शकता. याने तेवढंच आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होणार आहे. तर हा अध्याय देखील तुमच्याच्याने वाचणं शक्य नसेल तर तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र म्हणायचं आहे आणि तुम्ही हे दिवसभरात कधीही म्हणू शकता. हे अतिशय छोटं आहे आणि तुम्हाला ते 11 वेळेस म्हणायचं आहे. तर तुम्ही अगदी झोपण्याच्या पूर्वी देखील हे म्हटलं तरी सुद्धा चालते. कुठे प्रवास करत असाल तिथे म्हटलं तरी सुद्धा तुम्ही चालते.
त्यामुळे तुमच्यावरती श्री दत्तगुरु महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी नेहमी करता राहील. तर तो श्लोक असा आहे की दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, कारंज ग्रामातरी तीर्थ हिंडत पातला भिल्लवतीच्या संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे करी दीनांच्या श्रमा. तर हा श्लोक आपल्याला 11 वेळेस म्हणायचा आहे आणि अत्यंत श्रद्धेने म्हणायचा आहे. तुमच्याच्याने जर का शक्य असेल तर तुम्ही जास्त वेळेस म्हणू शकता, 108 वेळा देखील तुम्ही म्हणू शकता. तर ही आपल्याला सुवर्ण संधी आहे की गुरुचरित्राचा आपल्याला पाठ करायचा आहे. गुरुचरित्राचा पाठ जर आपल्याला करणं जमले नाही तर आपल्याला हा एक श्लोकी गुरुचरित्राचा पाठ करायचा आहे. आणि हे सर्व केल्याच्या नंतर आपल्यावर खरंच संकट येणार नाहीत का? संकटे हे कोणासाठी कधी थांबत नसतात, ती काळ वेळ बघत नाहीत. परंतु एवढंच आहे की संकटे दुःखे आल्याच्या नंतर त्याची तीव्रताही कमी होते. जर आपण गुरुसेवेत असू तर त्याची तीव्रता आपल्याला कमी होते. म्हणजे जिथे आपला हात जाणार असते तिथे आपल्या बोटावरती निभवते आणि अनेकांना असे अनुभव असतात. त्यामुळे आपण श्रद्धेने पूर्ण भक्तिभावाने देवाला शरण जाणं महत्त्वाचं आहे, स्मरण करणं महत्त्वाचं आहे, त्यासोबत सेवा करणं देखील महत्त्वाचं आहे आणि आपला विश्वास हा महत्त्वाचा आहे. कधी कधी आपली एखादी इच्छा पूर्ण होत नाही तर ती आपल्याला यासाठी मिळणार नसते, कारण की पुढे जाऊन ती आपल्या आयुष्यामध्ये ती गोष्ट ही चांगली नसणार, त्यामुळे स्वामी माऊली आपल्याला ते देत नसते. किंवा कधी कधी असंही होते की आपल्याला त्या गोष्टी भविष्यात आपल्याला त्या गोष्टीपेक्षाही अजून एखादी चांगली गोष्ट मिळणार असते, त्यामुळे कधी कधी आपली ती इच्छा स्वामी माऊली पूर्ण करत नाही. तर तुम्ही स्वामींना पूर्णपणे शरण जा, तुमच्या ज्या काही इच्छा अडचणी असतील ते स्वामी महाराजांना सांगा, त्या तुमच्या स्वामी महाराज तुमच्या इच्छा नक्की पूर्ण करतील. आणि गुरुचरित्रातला आपल्याला 9व्याच अध्यायाचं का पठण करायचं आहे तर गुरुचरित्र या ग्रंथामध्ये प्रचंड शक्ती आहे. तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या नक्की पूर्ण होतात. आणि गुरुचरित्रातला 9वा अध्याय हा ज्या काही आर्थिक संकटे असतील, ज्या तुमच्या इच्छा असतील त्या पूर्ण होतात. त्यामुळे गुरुचरित्राचा 9वा अध्याय हा आपल्याला पठण करायचा. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.